लाईव्हला या. रामकृष्ण हरी. या लवकर. आज आमच्याकडे पाण्याने खूप तकलीफ दिली हो. नंबर लावले तर अर्धा अर्धा तास पाण्याचे. अर्ध्या तासात काय अर्धीच टाकी भरली पाचशे लिटरची. बाकी काय करायचं? बाकी प्रॉब्लेम आहे ना. म्हणून आता सहाच्या नंतर नंबर संपले, मग मी लावले परत. परत भांडणं. लगेच भांडा येते ती या. कल्ला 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 करते ती. कशाला मोटर लावली, कशाला मोटर लावली. मोटरशिवाय काय पाणी होईना झाले भरायचं. काय करायचं? चहा प्यायला या. झाली चहा पिऊन. सहा वाजता पाणी जात, सव्वा सहाला. पंधरा मिनटं चालू केली, दहा मिनटं. दोन ते अडीच माझा टायमिंग आहे उद्याचा. आता टायमिंग ठेवल्या ते. आज तीन ते साडेतीन होता. लय पाण्याची ओरड झाली हो आमच्याकडे. कधीच्या जुगायुगीच्या पायपा काढलेल्या आहेत ना. नगरसेवक काय बघतच नाही ती. नुसती मतं मागा येते ती. हाय, हॅलो. हायच लिहिले का तुम्ही? बघते. बोल सीमा.
These countries have
काय म्हणते? अगं पाण्याची केवढी वरड, मारा माऱ्या अगदी माग गल्लीत.
twenty twenty-one, Sweden, Belgium, Netherlands, Spain, Brazil, and in first place with nearly one in five people is India.
Ganesh सांडू नको. पाण्यासाठी. आता अर्ध्या तासात भरणार आहे का पा पाचशे लिटरची टाकी? अर्ध्या तासात एक तर फोर्स कमी सोडलाय वरच्या लोकांनी
These countries have the most L G B T people. This is according to a survey conducted by Ipsos in twenty twenty-one.
आणि पायपा सडलेल्या त्याच्यात. अर्ध पाणी कुठं कुठं फुटून तुटून जात असेल. कसं आमच्यापर्यंत पाणी पोचायचं असं? त्याच्यामुळे लय कमी पाणी येतंय, लय कमी पाणी येतंय. लाईक करा रे, कमेंट करा रे. एवढे लोक तुम्ही येता, लाईक कमेंट तर कोणी करत नाहीये. का हो असं? कोणासाठी गप्पा मारते मी? तुमच्या सर्वांसाठी ना लाईव्ह येते, गप्पा मारते. आणि तुम्ही कोणी कमेंट पण करत नाही साध्या, लाईक पण करत नाही. का म्हणून असं हो? हा, लाईक करत जा, कमेंट करत जा. ओके नाही?
हम्म. माझा अवतार काय झालाय पाणी भरून भरून सकाळपासून. काल भांडणं झालेली माझी, म्हणून आज मी तिकडं गेलेच नाही. अर्धा तास मोटर लावली आणि गप्प बसले. सहाच्या नंतर लावली. ते होती अर्धी टाकी, ती परत भरली. ती पण नाही फुल भरली, कमीच भरली आहे. रोज माझं मी पाणी भरून चार वाजता जायची फिरायला गार्डनमध्ये, साडेचार पाचला, सहा वाजता एक तास फिरायची. आता पाण्याचे प्रॉब्लेम बघा केवढे आहेत.
काय? हो हो.
असं काय करायचं ह्या पाण्याला? बी एम सीवाले काय झोपले ती का काय ना. येते ती, बघते ती, जाते ती. पाणी नाही आम्हाला. ते मारामाऱ्या होयाची वाट बघते ती का काय? आणि झाल्या मारामाऱ्या आज. आपण आपलं पाणी भरून घ्यायचं. लाईक करा, कमेंट करा, प्लीज कमेंट. कुठून आहात तुम्ही? लाईव्हमध्ये माझ्या स्वागत आहे तुमचे. लवकर लवकर बोला, कुठून कुठून आहात तुम्ही? सगळ्यांनी कमेंट केली तर काय होईल हो? किती मस्त होईल ना. आठवूनच किती आनंद होतो. कोणाच्या आनंदासाठी तरी कमेंट करत जा. एवढे लोक आहे बघा, शिशीवरती नुसते बघत राहता. काय बघते ती काय माहिती शिशीवरती. पाणी आम्ही भरतोय कसं ते, किती तकलीफ घेतोय ते. घरात टॉयलेट नसलं की नाही तर नाही लय पाणी लागत, पण घरात टॉयलेट आहे ना त्याच्यामुळे. आणि इंग्लिश टॉयलेट, दीड बादली एका माणसाला टॉयलेटला, आंघोळीला दोन बादल्या. कसं व्हायचं पाण्याचं? आणि आत्ताशी मार्च चालू झाला, एप्रिल चालू झाला या मे महिना आहे. कसा जायचा आम्हाला मुंबईत लोकांना? वाचवणारी वाचवते ती आणि खराचणारी खराचते ती. आज लय मारामाऱ्या झाल्या पाठी. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा प्लीज. काय होतं रे, लोक कमेंट करत नाहीत का? येतच नाही, करतच नाही ती का? मला काय प्रॉब्लेम येतो लाईव्हला तेच कळत नाही. केव्हा केव्हा भरपूर ला असतात कमेंट, केव्हा केव्हा येतच नाही त्या कमेंट, करतच नाही तुम्ही लोक. मुंबई की रानू, मुंबई की रानू.
तुमच्याकडे पण हाच प्रॉब्लेम आहे का हो पाण्याचा? आमच्याकडे लय प्रॉब्लेम आहे पाण्याचा. कधी सुटणार माहीत नाही. प्रत्येक वर्षी ते झगडम झगडी झगडम झगडी. झगडं शूट केलं पाहिजे, ते व्हिडिओ काढलं पाहिजे, ते टाकलं पाहिजे ते यूट्यूबला. काय करू, टाकू का पाण्यावरनं भांडणं? तुम्ही हो म्हणत असाल तर टाकते, कमेंट करून सांगा. टाकू का व्हिडिओ ते पाण्याचे? मग अजून भांडणं होते. यूट्यूबवरती मला बघितलं, त्यांना बघितलं, मग आमचं भांडण टाकलंस, आमचं भांडण टाकलं यूट्यूबवर, असं होईल. काय बोलायचं. आणि मुंबईत पाण्याशिवाय तर काय काम होतं का हो सांगा ना. पाणी मेन पाहिजे ना. जाऊ नकोस. अजून भांडणं चालले ते.
पोरं आहेत का घरातली?
नाही, भांडणं येते ते काहीतरी पराशकर ताईंना काहीतरी बोलणार. अगस्थळी एक मिळाले आमच्या मेंबरमध्ये. दहा पाची बोटं सारखी नसतात ना हाताची. हो, कोण कसं कोण कसं कोण कसं, सगळ्यांच्या बराबर मिळून मिसळून घ्यायला लागतं या. आणि मिळून मिसळून घेतलं तरी त्यांना वरत तकलीफ आहे या. आपण आपला निर्णय सांगतो आणि बाजूला होतो आणि फॉलो करतात सगळे निर्णय. हा गणेश, गणेश थांब ना, स्टॉप कर ना. फॉलो सगळे करतात ना मला. <laughs> त्यांना सांगितलं सहाच्या नंतर सार्वजनिक सगळ्यांना पाणी राहणार, सहाच्या नंतर टायमिंग वगैरे कुणाचा नाही. ते बोलले बरोबर आहे. आणि अगोदर दोन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत प्रत्येकाच्या अर्धा अर्धा तास आहे. दहा मेंबर आहे, प्रत्येकाला दहा दहा अर्धा अर्धा तास घेते. झालंय झालं, नाही झालं नका करू, बसा ओरडत. त्याच्यात एकीनं आज टायमिंगच पाळला नाही, झोपून राहिली. मग झोपल्यानंतर ते पाणी कसं मिळेल तिला? आणि आता चावचाव करती या. अशी गंमत झाली आमच्याकडे आज पाण्याची. आणि सहाच्या नंतर परत मग सार्वजनिक ठेवलेलं ते पण म्हणते मला पाणी भरलं पाहिजे, तिला बंद करायला सांगा. मी का बंद करू? सहाच्या अगोदर काय झालतं? अगोदर भरायचं होतं पाणी.
टायमिंगमध्ये अर्ध्या तास. सहाच्या नंतर सार्वजनिक आहे सर्वांचं, दहा जणांचं. त्याच्यात पण तिला एकटीला पाहिजे. मग लोक येऊन सांगतात मला, बंद कर ग, बंद कर. मग थोडा वेळ करावी लागली मला बंद. पण मी बंद केली आणि पाणीच गेलं. <laughs> खरे, मी बंद केली आणि पाणीच गेलं आता. म्हणजे वाजली बँड. नमस्कार, कशा आहात तुम्ही भाऊ? बोला. बोला माझ्या आईचे लाडके बाळ, बोला कशा आहात? चहा झाला? तुम्ही पिलात का चहा? तुमची झाली का चहा? पाण्याची स्टोरी सांगत होते हो. आमच्याकडे एवढा वैताग आलाय ना पाण्याने, खूप तकलीफ दिली पाण्याने. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. मच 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 करतेत नुसती, ओरडते ती केवढ्या केवढ्यांदा. गणेश, गणू, फ्लश करायचा नाही, ओतायचा पाणी. अच्छा, तुम्ही चहा बंद केलाय का? चांगली गोष्ट आहे. चहा वाईटच आहे, पण आम्ही पितो, तलप आहे. सकाळी एकदा, संध्याकाळी. सकाळी कोरी पितो, संध्याकाळी दुधाची पितो. का तर आम्हाला जेवाय रात्री साडे दहा वाजता तो. दहा साडे दहा होतात, टायमिंगच आहे आमचा तो रात्रीचा जेवायचा. मग आता चहा पितो. काहीतरी खाल्लं पाहिजे चहाच्या जागेवर. मग नाही खात, सवय नाही ना काय खायची. काय म्हणता बाकी? कसे आहात तुम्ही? मस्त ना? लाईक करा, कमेंट करा. किती लोक आहेत सीसीवरती येतात आहे माझ्या लाईव्हला, भरपूर लोक येतात आहे, दीडशे दोनशे एकत्र असतात, पण कमेंट कोणीच करत नाही त्याच्यातला. प्रश्नांची उत्तरच देत नाही. का हो असं? प्रश्नांची उत्तरं नको द्यायला, पण हाय आलो तरी बोला. गावच्या लोकांना तर किती चांगले संस्कार असतात. शेतातनं कोणी येत असेल, जात असेल, बाहेर दुसऱ्या गावाला तो रस्ता जात असेल शेतातून, तर जाणाराला पाणी प्यावो पाहुणं, कसे आहात हो, असं विचारतोच ना. मग ह्याच्या हाय हॅलो पण नाही एखादा होत. तीन नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. पण विचारतो की नाही विचारा.
बोला ना, पाहुण्यांना आपण येता जाता कोणीही पाहुणा असू द्या, बिना ओळखीचा असेल तरी तो, काय हो पाहुणं, कुठल्या गावी चालला, कसे आहात, या पाणी प्या. आम्ही करतो बाबा. सर्वेच सारखे नाहीत, बरोबर ना? हाताची बोटं सर्वांची सारखी नाहीत, पाचही बोटं. आज आम्हाला पाण्याने रडवले. आता उद्या काय कंडिशन होते माहीत नाही. उद्या किती रडवतंय पाणी बघू उद्या दोनच्या नंतर. आणि टायमिंग आमचा दहा वाजेपर्यंत होता अहो रात्री. दहा वाजेपर्यंत व्हायचं भरायचं पाणी. पण आता साडेसहा सव्वा सहालाच जातं. कसं काय करायचं सांगा? सहा सव्वा सहाला गेलं तर. हा फक्त दोन ते सहा पाणी चार तास कसं भरणार आम्ही? काय करायचं पाण्याचं अवघड आहे बाबा. घर सोडावं लागेल इथून. तुमच्याकडे आहे का पाण्याचे प्रॉब्लेम? जास्त पाणी असलं तुमच्याकडे पाठवा आम्हाला. पत्रानं, ट्रकानं, कशानं तरी. सारखं आमच्याकडं पाण्याचे प पहिल्यापासूनच पाईप फुटला, पुऱ्या अंधेरीत पाणी नाही. इकडं पाय प पवईला पाईप फुटला, काहीतरी घोटाळा. परत हिथं मेन मेंबर लोकांचं टेन्शन, हिथं पाईप फुटत्यात. लय आहो तकलीफ. तर पाचशे लिटरची टाकी रोज संपते आम्हाला, रोज. सहा माणसं. म्हणून पोराला सांगितलं फ्लश करायचं नाही. गणेश, अजिबात फ्लश करू नको, नाही तर म्युन्सिपाल्टीत जावा. म्युन्सिपाल्टीत जायला पण काय नाही, लय घाण असते अहो. बसायला पण येत नाही. लय म्हणजे लय घाण टॉयलेटला असते. आता उद्यापासून करावंच लागेल ते. हाय, नमस्कार ताई, झाला का चहा वगैरे? हो भाऊ, झाला की चहा वगैरे झाला बघा. हे बघा, आत्ताच पिले, अजून कप पण इथेच आहे जाग्यावरती. तुमची झाली का चहा पाणी? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. कसे आहात तुम्ही? मला जास्त वेळ लाईव्ह घेता येत नाही, काम चाललेलं असतं म्हणून. तब्येत कशी आहे? मस्त, एकदम टकाटक. तुम्ही कसे आहात?
गावाचं नाव काय तुमच्या? लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे, पण कमेंट करा, अजून स्वागत होईल तुमचे. मी छान. ओके, मस्त ना, असेच छान राहा. हाय काय आयुष्यात छानच राहायचं. कितीही टेन्शन असेल तरी सुद्धा छान राहायचं. ओके, श्वेता बोलते काय? मस्त. कशी आहेस? हो, कमेंट थांबलेत का? ह्याच्या शॉर्ट व्हिडिओच्या कमेंट नाही का थांबलेत का? श्वेता कुठून बोलते ग? थोडासा अंदाजा दे ना, म्हणजे मला कळेल कुठली श्वेता ते. मी आठवते ते दोन श्वेता येते माझ्याकडे असं. अरे वा, भाई आया, मेसेज किया, लाईव्ह में आजा. बरेच दिवस झाले कमेंट थांबल्या तुमच्या. हो, मला कमेंट करा. नाही. हो, सांगली. ओके ओके. आ श्वेता बघ, ओळखलं ग, ओळखलं ओळखलं ओळखलं. हो, कमेंट केलेत ना मी, आत्ताच केलेल्या ग. दोन तीन दिवसापूर्वीच तुला कमेंट केलेल्या मी श्वेता. सांगली बोललो, ओळखलं ओळखलं मी. मी बोललं ते आमची पाहुणी एक आहे आणि एक मी कामाला जायची ना कंपनीत, त्या कंपनीतली एक मैत्रीण होती माझी, तिचं नाव श्वेता होतं. तिचा नंबर आहे माझ्याकडे सेव्ह अजून. तर मला असं वाटलं की ती काय काय. आता ओळखलं तुला. सॉरी, मला इंग्लिश नाही वाचता येत ना, म्हणून मी सर्वांना सांगते की मराठी कमेंट करत जा म्हणून असं. तुझी लाईव्ह संपली का? सकाळी मी बघितलं. अ, झालं का लग्न वगैरे? मस्त. हो, झालं झालं, मस्त लग्न झालं. बहिणीच्या मुलीचं लग्न होतं. सकाळी लाईव्ह तुझी आली होती तेव्हा मी बघितलं, हातात फोन होता, लाईक केलं आणि पाण्यासाठी ठेवूनच दिलं. आमच्याकडे पाण्याचे लयच वांदे झालेत ग. भांडणं भांडणं भांडणं, दहा मेंबर लोक आणि एक जणाला जेवढं पाणी येतं ना तेवढं दहा जणात येतं या. त्याच्यामुळे आता आम्ही काय केलं, टायमिंग की ठेवलाय अर्धा अर्धा तास, आणि त्या अर्धा अर्धा तासात पण भांडणं, असं झालंय. म्हणून मग मी बोललं की आता तरी भरूया पाणी.
नाही ग, मी विसरेल का तुला? तुझ्या व्हिडिओवरती तर मी किती व्हिडिओ केलेत आणि छान वाटतात तुझे व्हिडिओ बघायला मला. आवडतात. मस्त असतात व्हिडिओ. हे असे पण अगं लाईव्हला काय होतंय, चॅटच करत नाही, म्हणजे कमेंटच करत नाहीत कोणी. हो, खूप लोक असतात पण कमेंट नाहीत, लाईक नाहीत करत. हा, घेते मी आता रोज लाईव्ह सकाळी साडेनऊच्या नंतर. हो, मी बघितलं थोडीशी, पण माझे काय होतं, दहा वाजेपर्यंत धावपळच चाललेली असते. सगळ्याचे टिफिन जातात ना, दोन्ही मुली जातात, प- मुलगा जातो, मिस्टर जातात, दहा सव्वा दहा साडे दहा पर्यंत सगळे जातात. तेव्हा मग मी सकाळी अकरा वाजेशिवाय फोनच घेत नाही हातात. पण आज कशासाठी तरी घेतलेला मी हातात, तेव्हा तुझी लाईव्ह होती चालू. मी लाईक केलं, सोडलं नाही, लाईक केलं आणि ठेवून दिला. हे बघ अवतार त्या पाण्यामुळे कसं होतंय, तयार व्हायला येतंय का काय होतंय, नुसता अख्खा दिवस त्या पाण्यातच जातोय आमचा. आणि टायमिंग आमचा दुपारचा. हो, केवढी भांडणं, मारामारी अगं.